नारायण श्रीपाद राजहंस म्हणजेच बालगंधर्व म्हणजेच मराठी रंगभूमीला पडलेलं एक गोड असं तजेलदार स्वप्न. सव्वीस जून हा त्यांचा जन्मदिवस. त्यांचं गायन ऐकून स्वतः बाळगंगाधर टिळकांनी त्यांना बालगंधर्व ही पदवी बहाल केली आणि पुढं ते त्याच नावानं लोकप्रिय झाले. संगीत सौभद्र, संगीत मृच्छकटिक, संगीत शाकुंतल, संगीत मानापमान, संगीत संशय कल्लोळ, संगीत शारदा, संगीत मूकनायक, संगीत स्वयंवर, संगीत विद्याहरण, संगीत एकच प्याला अशी त्यांची प्रचंड अशी गाजलेली नाटकं. संगीत कान्होपात्रा हेही त्यांचं प्रचंड गाजलेलं नाटक. त्यांची संगीत शाकुंतल नाटकातली शकुंतला आणि मानापमान नाटकातली भामिनी सर्वात जास्त लोकांना आवडली. तरीही सर्वेक्षणामध्ये मात्र रसिकांनी त्यांच्या एकच प्यालामधल्या सिंधूला सर्वाधिक पसंती दिली होती.